काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर संत तुकाराम महाराज सेवा रेवा आश्रम येथे एक दिवस आराम केल्यानंतर मी आता आम्ही निघालो आहेत पुढच्या याच्यासाठी. या मायांनी आम्हाला चांगली सेवा दिली. मायाला रेवा नर्मदा माया
ये गांव का नाम क्या है?
बेरसा.
बेलसा.
हाँ, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर.
तर आम्ही आता निघणार आहोत. आमची फौजपाटा म्हणजे पराक्रमीवासीय सर्व निघत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, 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 नर्मदे हर.
हे बघा सूर्यनारायण आणि परिक्रमावासी चालतात पुढे, मी त्यांच्या मागे. नर्मदे हर. नर्मदे हर, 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 हर. हे पुढे चाललेले काका याचे आहेत, देव येथील आहेत. तर यांची अमरकंटकपासून यांनी सुरुवात केलेली होती. तर पाचशे ते सहाशे किलोमीटरवर गेल्यानंतर यांची परिक्रमा संपत आहे. तर हे सर्व महाराष्ट्रीयन आहेत. नर्मदे हर. हर. तर मी आता नागेश्वर महादेव मंदिर बडवा इथे आलेलो आहे. बघा, अशा प्रकारचं मंदिर आहे पाण्यातलं. बघा, चला आता महादेव मंदिर दाखवतो, शिवलिंग दाखवतो.
हे शिवलिंग आहे विमलेश्वर मंदिरातील. शंभो हर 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 महादेव. हे बघा, हे बघा अशा प्रकारचं मंदिर आहे. इकडं पाणी आहे भरपूर. मंदिर हे बाबाजी आहेत. नर्मदे हर बाबाजी. नर्मदे हर.
नर्मदे हर. च्यवन आश्रम, अभी हम च्यवन आश्रम जाने वाले हैं रामकुंड के पास. रामकुंड होने के बाद च्यवन आश्रम जाएंगे. नर्मदे हर.
नर्मदे हर. चाललोय बघा, असं जंगल लागलंय मला. मागं परिक्रमेवासी आहेत तर काही पुढे चाललेत. मी चाललोय आम्ही एक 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 दोन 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 जंगल लागलंय. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
हा तर जंगलचा रस्ता आहे, जंगलचा.
नर्मदे हर. जयंती माता मार्ग.
नर्मदे हर. नर्मदे हर. तर बघा आमची परिक्रमावासी कसे चालतायत मागे, मी पुढे चालतोय. नर्मदे हर. नर्मदे हर. बघा घनदाट जंगलातून आम्ही चाललोय आता. एकदम घनदाट जंगल आहे, म्हणजे तसा डांबरे आहे अजून. पुढे गेल्यानंतर पगदंडी लागेलच.
च्यवनेश्वर आश्रम आहे ना?
नर्मदे हर. हर. हे बघा आम्हाला एक नदी लागली आहे, तिचं नाव आहे चोरल नदी. हा हा ब्रिज आहे. आता आम्ही चाललोय की खूप सुंदर आहे नदी. वातावरण एकदम असं मस्त वातावरण आहे ते. हे बघा एकदम असं वरचं आकाश सुद्धा नदीमध्ये दिसतंय. नर्मदे हर. परिक्रमावासियांना एकच विनंती आहे की असा रस्त्यावरती कचरा कुंडी असल्यावर कचरा टाकू नये प्लीज.
घनदाट जंगल आहे बघा,
इकडं ह्याला आलोय नर्मदा परिक्रमा करायला.
एकदम एकदम घनदाट जंगल आणि मधनं हा रस्ता एकदम असं फ्रेश गार हवा सुटलेली, वरती आभाळ आलेला आहे आणि आम्ही चाललोय नर्मदे हर हर. तर आता जेवण पर प्रसादी करण्यासाठी जेवण आश्रम येथे चाललोय. हे आमचे राजू मामा आणि हे बालेकर काका, आम्ही दो तिघे जणच आहोत आणि आमचे नाना पुढे गेले आहेत आता.
भालेकर.
नर्मदे हर. पुन्हा एकदा जंगलातून पगदंडी ते चाललो आहेत. जेवण भोजन प्रसादी केल्यानंतर दुपार झालेले आहे आता. आता वाजले तर एक चौतीस. हे बघा कसं कसलं घनदाट जंगल आहे. नर्मदे हर हर. पुन्हा एकदा अशी कच्ची वाट लागली आहे आता. आता पुन्हा कच्च्या वाटेने चाललेत, पुढे चाललेत काही आणि आमच्यासोबतचे माझ्या मागच आहेत. तो रस्ता सोडून आम्ही या रस्त्याला लागलोत आता कच्च्या. नर्मदे हर हर. तर बघा कसं घनदाट जंगल आहे. या जंगलात आम्ही चाललोय. पुढे तीन पराक्रमवासी चाललेत आणि माग दोन आहे माझ्या. नर्मदे हर. बघा आतमध्ये दाखवतो. नर्मदे हर. तर सावलीची विश्रांतीसाठी थोडं वेळ बसलोय जंगलामध्ये. पूर्ण जंगलच आहे. इकडे कमी झालं थोडं. परिक्रमी वासी येत आहेत थोडे, आता ते पण बसतील इथं. नर्मदे हर. इथे दोन रस्ते लागतात, तर या रस्त्याला न जाता इकडच्या रस्त्याला जायचं आणि इथं बोर्ड पण लावलेला आहे नर्मदे हर. आम्ही चाललोय आता, अजून आठ किलोमीटर जायचं आहे आम्हाला आश्रमला. नर्मदे हर. आता पुढे आल्यानंतर आम्हाला इथे दोन रस्ते लागलेत बघा. एक तो सुलगावून येणारा आणि एक जो लांगकट आहे तो रस्त्याने तर आम्ही आलो ते
च्यवनप्राश ऋषी कोण
च्यवनप्राश ऋषी आश्रमाकडून जो येणारा रस्ता आहे तिकडनं आम्ही आलोत. आणि इकडं पण आता हा कच्चा रस्ता लागला चुलगावून येणारा. नर्मदे हर. हे बघा चे भालेराव काका आणि हिराजू मामा आणि हा रस्ता लागलेला. आता आम्ही चाललो इकडे.
चार किलोमीटर.
चार किलोमीटर अंतरवरती जाऊन आम्हाला आश्रम आहे, तेथे आता रात्री विश्रांती घेणार आहोत आणि रात्रीची भोजन प्रसादी पण तिथेच घेणार आहोत.
आश्रम लागन. दो किलोमीटर ना.
आणि मी माझा आजचा ब्लॉग येथेच एंड करत आहे. नर्मदे हर. देवीचं मंदिर लागलं होतं आणि सुंदर अशी इथं नदी पण होती, त्या नदीचं पाणी प्यालो आम्ही. इकडनं आलोय बघा या रस्त्यानं. आता इकडनं सरळ दोन ते अडीच किलोमीटरवरती कुंडी गाव म्हणून आहे, तिथे जाणार आहोत. नर्मदे हर. हे बघा झाडं कसे आहेत मोठे मोठे,
पाणी दाखव, पाणी खाली जा पुढे जा.
पाणी आणि एकदम शुद्ध पाणी आहे बरं का नदीचं. बघा नदीचं पाणी दाखवतो तुम्हाला, शुद्ध आहे एकदम नितळ. बघा एकदम असा वेगळा नजारा बघायला भेटतोय. इकडनं आता बैल पळत येत आहेत बघा. नर्मदे हर. मी स्वतःला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हर. तर मंदिर दाखवतोय,
बजरंग बली काय
मंदिर दाखवतोय तुम्हाला. हे बघा इकडं मंदिर आहे बजरंग बली यांचं. नर्मदे हर. बजरंग बली,
कितना लंबा है गाँव? आश्रम पहला है का गांव के बाहर है?
नर्मदे हर. हे मारुतीला दाखवले तुम्हाला.